खुलताबाद तालुक्यातील गदाना येथे सोमवारी 12 मुख्य रस्त्याला जंक्शन रोड जोडण्याच्या मागणीसाठी सकाळी 3 तास रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
खुलताबाद फुलंब्री रोडवरील राज्य रस्ता क्रमांक 752चं गेल्या 3 वर्षात सिमेंटीकरण रोडचं काम झालं आहे. यात गदाना गावातील बसस्टँड परिसरातून गावात व जिल्हा परिषद शाळा, किशोरनगर, बोरवाडी गावाकडे, न्यू हायस्कूल शाळेकडे आणि चक्रधर स्वामी मंदिर, प्राथमिक आरोग्य केंद्र, अहिल्यादेवी नगर, अंगणवाडी क्रमांक यापासून 5 पासून ममनापूरकडे आदी ठिकाणी येथूनच रस्ता जातो. याच रस्त्याला मुख्य सिमेंट रस्त्यापासून डांबरीकरण करून रस्त्याच्या दोन्ही बाजूने नाली करून पाणी काढून देण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. खुलताबादेतील बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता, तहसील कार्यालय, पोलीस ठाणे, पंचायत समिती यांना निवेदन देण्यात आलं होतं. यावेळी नायब तहसीलदार प्रमोद सावंत, राष्ट्रीय महामार्गाचे उपअभियंता सांचिंद्र शुक्ला यांनी आंदोलनस्थळी धाव घेऊन निवेदन स्वीकारलं. यावेळी सरपंच कविता पोपट चव्हाण, उपसरपंच कैलास बडुगे, माजी उपसभापती प्रकाश चव्हाण, माजी सरपंच काकासाहेब अदाने, राजू चव्हाण, जनार्दन वाहुळ, रामहरी तुपे, वैजीनाथ अधाणे, दत्तू चव्हाण, अशोक कुकलारे, संजय चव्हाण, अरुण अधाणे, बबन खाडे, शिवाजी बंडुगे, पांडू वाघ, गणेश चव्हाण, दिलीप चव्हाण, उत्तम भालेराव, कलीम पटेल, राजू वाघमारे, विठ्ठल वाघ यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Ramlal Limbore, AINnews, Khultabad.